या क्रिकेटच्या मॅचमध्ये आता जो बॅटिंग करतोय तो आहे संकेत. ठीक आहे, आता हा संकेत 10वीपर्यंत शिकलेला आहे, परंतु ह्याची पत्रिका जर का बघितली तर याच्या पत्रिकेमध्ये असं दिसतंय की हा संकेत भविष्यामध्ये खूप मोठा वकील होऊ शकला असता. परंतु आपल्याला कधी समजणार? जेव्हा आपण पत्रिका बघणार तेव्हाच. आता तो फक्त 10वीपर्यंत शिकला, परंतु जर का आपण अशा मुलांची पत्रिका बघितली तर ह्या मुलांना आपण चांगलं शिक्षण देऊ शकतो. आता हा इकडे सुमित आहे, माझ्या गावचा मुलगा. हा सुमित, त्याचा जन्म 23 तारखेचा आहे. अल्टिमेटली याच्यावरती बुधाचा चांगला प्रभाव आहे आणि बुधाचा प्रभाव असल्यामुळे हा सुमित आता बँकेमध्ये कामाला सुद्धा आहे. सुमित, कोणत्या बँकेमध्ये आहेस? हां, DCC bank, district cooperative बँकेमध्ये तो आता कामाला आहे. तर सांगायचा उद्देश माझा एवढाच आहे मंडळी, की आपण जर का आपल्या मुलांची पत्रिका वगैरे बघितली तर आपल्याला समजू शकतो की ही मुलं भविष्यामध्ये काय करू शकतात. तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की आपल्या घरामध्ये जी कोणी मुलं आहेत, जर का आपण त्यांची पत्रिका बघितली तर आपल्याला त्यांचं पोटेन्शियल समजतं की ही मुलं भविष्यात काय करू शकतात. म्हणून आपल्या घरातील प्रत्येक लहान मुलाची पत्रिका बघणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्याच्यासोबतच भविष्यामध्ये जर का त्यांना काही आजार होणार असतात, काही संकट येणार असतील तर त्याचीसुद्धा संपूर्ण माहिती आपल्याला पत्रिकेवरून समजत असते. म्हणून मंडळी, पत्रिका फक्त लग्नासाठीच नाही बघायची, तर मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी आणि खूप साऱ्या गोष्टींसाठी पत्रिका बघणं हे अत्यंत गरजेचं असतं. तर आपल्याला व्यवस्थित समजलं असणार की ही छोटीशी व्हिडिओ बनवण्यामागे माझा काय उद्देश आहे. मंडळी, व्हिडिओ आवडले असेल, कामाची वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशा चांगल्या नॉलेजेबल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.